एक महिला आपल्या सात वर्षाच्या मुलासोबत फिरायला गेली होती. एका हॉटेलमध्ये ती थांबली होती. हॉटेल रूममध्ये मुलासोबत झोपली असताना अचानक रूममधील पडदा हलू लागला. यानंतर जे घडलं ते हैराण करणारं होतं. नक्की पुढे काय घडलं ते पाहण्याआधी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मुलासोबत हॉटेलमध्ये राहणाऱ्या महिलेनं हॉटेलमधील तिचा अनुभव सांगितला. रेचल ब्राऊन असं या महिलेचं नाव आहे. बेचाळीस वर्षाची रेचल जुलैमध्ये तिच्या सात वर्षाच्या मुलासोबत एका आठवड्याच्या सुट्टीसाठी पोर्तुगालच्या विला मोरा इथं गेली होती. बावीस जुलैला त्यांचा शेवटचा दिवस होता आणि दुसऱ्याच दिवशी त्यांची फ्लाईट होती. रात्रीचे साडेदहा वाजले होते. तिचा मुलगा आधीच झोपला होता आणि ती देखील बेडवर झोपण्याच्या तयारीत होती. तेव्हा अचानक तिच्या खोलीच्या बाल्कनीतील पडदे हलताना दिसले. ती घाबरली. पडद्यामागून एक अज्ञात व्यक्ती बाहेर पडली. तिला पाहताच रेचल घाबरली. ती लगेच उठली आणि त्या व्यक्तीला भिडली. ती त्याला बाल्कनीच्या दिशेनं ढकलू लागली आणि तिनं आरडाओरडा केला. ती व्यक्ती घाबरली आणि बाल्कनीतून उडी मारून बाहेर पळू लागली. त्या दरम्यान त्यानं रेचलचा हात धरला होता. यावेळी रेचलच्या हातातील ॲपलचं घड्याळ त्या व्यक्तीच्या हाताला लागलं आणि ती तिथून पळून गेली. आवाज ऐकून हॉटेलचे कर्मचारी तिथे पोहोचले, पण खोलीच्या आजूबाजूला कॅमेरे नसल्याने ती व्यक्ती कोण हे कळू शकलं नाही. पण हॉटेलच्या आवारातच झाडाझुडपामध्ये रेचलचं घड्याळ सापडलं. रेचलची रूम दुसऱ्या मजल्यावर होती. दुसऱ्या मजल्यावर कोण चढण्याचा प्रयत्न करेल या विचारानं तिनं बाल्कनीचा दरवाजा उघडा सोडला होता. शेजारील खोलीच्या छतावरून चोरटे त्यांच्या खोलीच्या बाल्कनीत आल्याचं सांगण्यात आलंय.